साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Mumbai Agra महामार्गावरील मुंगसे फाट्यावर भरधाव वेगात जाणाऱ्या बसनं रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या तिघांना चिरडलंय. अपघातानंतर बसनं तब्बल दोनशे ते तीनशे फुटापर्यंत तिघांना फरफटत नेल्यानं दोन जण जागीच ठार तर एक बालिका गंभीर जखमी झाली. अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मुंगसे फाट्यावर गतिरोधक बसवण्याच्या मागणीसाठी मुंबई आग्रा महामार्गावर तब्बल तीन तासांपासून रस्ता रोको आंदोलन सुरू केलंय. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि प्रांताधिकारी नितीन सदगीर यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतलंय. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. प्रांताधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन देखील आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे घेतलं नाही. दरम्यान या ठिकाणी लवकरात लवकर गतिरोधक बसवण्यात येईल, संबंधितांना त्या संदर्भात सूचना करण्यात येतील असं आश्वासन अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि प्रांताधिकारी नितीन सदगीर यांनी दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी तब्बल तीन तासांनंतर हे आंदोलन मागे घेतलंय.
झाला सकाळी दोन लहान चिमुरडे आणि त्यांचे आजोबा त्यांना शाळेत सोडायला आले होते. त्यांचा शेवटचा पेपर, आयुष्यातला पेपर शेवटचा झाला. तर त्याला कारणीभूत फक्त बस चालक. एक वर्षापूर्वी पण एक तरुण मुलगा अठरा वर्षाचा, त्यावेळेस पण बस नाही त्याला अक्षरशः याच्यासारखं चिरडत नेलं पंधरा वीस मीटर. आणि आत्तासुद्धा तोच प्रकार झाला. दुसऱ्या तिसऱ्या गाडीला ओव्हरटेक करताना त्याने साईडला पट व्हाईट पट्ट्याच्या बाजूने त्या आजोबाला आणि त्या लहान चिमुरड्यांना ओढून नेलं. तर हे प्रकार का होतात? तर आम्ही आता महामंडळचे ते डेपोचे मॅ मॅडम आल्या होत्या, त्यांना सांगितलं, ते म्हणते आमच्या गाडीला ब्रेक नसतो. पण ब्रेक जरी नसला तर त्यांच्याकडे गेअर असतो. गावाचं अंतर जवळजवळ वाक्य फाटा तर पाटण्या फाट्यापर्यंत दहा किलोमीटर, जवळजवळ पाच किलोमीटरचं आहे. तर या पाच किलोमीटरच्या अंतरावर त्यांनी कमीत कमी एवढं सौजन्य केलं पाहिजे की गेअर हा त्यांनी लावला पाहिजे गावाजवळ आल्यानंतर. प्रत्येक गावाजवळ, मुंगसे गावाजवळच नाही पण हायवेचे जेवढे गाव आहे तेवढ्याजवळ त्यांनी गेअराचं जरी सौजन्य दाखवलं तरीसुद्धा होतं. आणि आम्ही अशा वेळेस आम्हाला जर नाशिकला जायचं राहिलं तर आमच्या मुंगसे गावाला स्टॉप नाही. आम्ही हात दिला तरी आम्हाला ते असं वाटतं की जसं की आम्हाला उडू उडवायला पाहत असे इतके जोरात निघून जात. त्यांनी कमीत कमी गावाजवळ नाही बसणार, आमचा स्टॉप नाही असं सांगायला पाहिजे, पण बस कमीत कमी हळू नेली पाहिजे.
बस जर हळू गेली तर याच्यात होणारे हे तीन ॲक्सिडेंट, दोन तरुण मुलं आणि आता दोन चिमुरडे तेरा आणि चौदा वर्षाचे आणि तिचे आजोबा. हे जर आज जे घडलं तर फक्त बस ड्रायव्हरमुळे घडतंय. बस ड्रायव्हरांना सुद्धा माझी सूचना आहे, डेपोवाल्यांना सूचना आहे, परिवहन मंत्र्यांना सूचना आहे, तुम्ही फक्त एक मी ते चिमुरड्यांचे जे हृदय पाहिले, त्यांचे चेहरे पाहिले ना, त्यावेळेस वाटतं की हे आपल्या घरात घडतंय.
अहो, आपल्या घरातला मरण आता काय करील?
आणि ते माझ्या घरातलेच होते, कारण त्या चिमुरड्या माझ्या दुकानावर दररोज येत होत्या आणि ते ते आजोबा पण येत होते. ते मी ऐकल्यानंतर सकाळपासून तिथे उभा होतो. ही माझी तळमळीची विनंती आहे डेपो मॅनेजरला, परिवहन मंत्र्यांना, सगळ्यांना, सर्व मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगतो, हात जोडून सांगतो की गावाजवळ कमीत कमी यांनी गेअर दाबून बस हळू स्लो करण्याचं सौजन्य दाखवावं, एवढीच माझी विनंती आहे. ती श्रद्धांजली या चिमुरड्यांना जाईल.
मुंगसे फाट्यावर नियमित होणाऱ्या अपघातांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर काहींना कायमस्वरूपाचे अपंगत्व आलंय. मुंगसे गावाजवळ गतिरोधक बसवावं अशी मागणी महामार्ग प्रशासनाकडे ग्रामस्थांनी अनेकदा केली आहे. मात्र या मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केलं जात असून अपघातांची संख्या वाढली. दरम्यान राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस देखील मुंगसे गावाजवळ भरधाव वेगानं जात असल्यामुळे हा अपघात झाला. आज सकाळी रस्त्याच्या कडेला उभे असलेले सीताराम उत्तम सूर्यवंशी वय साठ, वैष्णवी विजय सूर्यवंशी वय बारा, मंजुषा विजय सूर्यवंशी वय चौदा यांना बसने चिरडलं. बस एवढ्या वेगात होती की अपघातानंतर तिघांना तब्बल तीनशे फुटांपर्यंत फरफटत नेलं. दरम्यान अपघातानंतर मंजुषा ही बालिका गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. जोपर्यंत फाट्यावर गतिरोधक बसवत नाहीत जोपर्यंत फाट्यावर गतिरोधक बसवत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा मुंगसे ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे तब्बल तीन तासांपासून महामार्गावर वाहतूक ठप्प आहे. ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतल्यानंतर पोलिसांनी महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याला सुरुवात केली आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.